नमस्कार हिंदू बांधवांनो, नुकतंच कर्नाटकातील काँग्रेस सरकार राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या कार्यक्रमावर बंदी घालण्यास निघालं आहे. हेच काँग्रेस सरकार, हे काँग्रेसचे नेते राम मंदिर होऊ नये म्हणून चोवीस वकील सुप्रीम कोर्टामध्ये उभं करतात. रामसेतू उद्ध्वस्त करण्याचा त्यांनी प्रयत्न करतात. रामायण घडलंच नाही म्हणून छातीठोकपणे सांगतात. एवढंच नव्हे, हे जे काँग्रेस आहे हे काँग्रेस ओरडून सांगतंय की आम्ही हिंदू विरोधी आहोत. ह्याचं उदाहरण द्यायचं असेल तर राहुल गांधी देशाच्या पार्लमेंटमध्ये उभं राहून सांगतात, हिंदू म्हणजे असत्य, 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 हिंदू म्हणजे हिंसा, हिंसा, हिंसा. हे राहुल गांधी पार्लमेंटमध्ये सांगत असतात. एवढंच नव्हे, ह्या देशामध्ये P F I, Popular Front of India ह्या आतंकवाद्यांना हेच काँग्रेस सरकार त्यांच्या सगळ्या केसेस वापस घेतं आणि त्यांना सोडतं. हुबळी येथील पोलीस स्टेशनवर हल्ला केलेल्या आतंकवादी मानसिकतेच्या लोकांच्या केसेस मागे घेतं, केस रद्द करण्याचा प्रयत्न करतं. काश्मीरमधील three seventy act article thirty five A आता मोदी सरकारने हटवलेलं आहे, आम्ही सत्तेवर आलो तर ते लागू करू असं काँग्रेस सरकार सांगत असतं. मुस्लिम पर्सनल लॉ बोर्डच्या माध्यमातून त्यांना विशेष अधिकार दिलेला आहे. एवढंच नव्हे, वक्फ बोर्डच्या माध्यमातून चाळीस लाख एकर जमीन त्यांच्या घशात घातलेली आहे. चायनाची भाषा बोलणारं काँग्रेस, पाकिस्तानची भाषा बोलणारं काँग्रेस, आतंकवाद्यांची भाषा बोलणारं काँग्रेस, बांगलादेशीवाल्यांची भाषा बोलणारं काँग्रेस हिंदूंच्या जीवावर उठलेलं आहे आणि आता संघावर बंदी घालण्यास सरसावलेलं आहे. असं असताना हिंदूंनी थोडा विचार केला पाहिजे. जे जे काँग्रेसमध्ये काम करतायत ह्या हिंदू बांधवांना मी हात जोडून विनंती करतो की जनाची नाहीतरी मनाची बाळगा, थोडी तरी लाज बाळगा आणि काँग्रेसमधून बाहेर पडा. हा तुमच्या अस्तित्वाचा प्रश्न आहे, ह्या देशाच्या संस्कृतीचा प्रश्न आहे, ह्या देशाच्या अस्तित्वाचा प्रश्न आहे. हा काँग्रेस मिटवायला चाललेला आहे, फक्त खुर्चीसाठी, अधिकारासाठी किती लांबून चालन करणार. ह्या काँग्रेसमधून बाहेर पडा, अन्यथा तुमचा नातू हिंदू राहणार नाही, लक्षात ठेवा.